स्वर्गीय भैयासाहेब ठाकूर जयंती आणि स्वर्गीय कुमार साहेब ठाकूर यांच्या पुण्यतिथीनिमित्त माजी मंत्री यशोमतीताई ठाकूर यांच्या माध्यमातून तिवसा तालुका स्तरीय भव्य महिला, पुरुष व बालगट भजन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. महाराष्ट्रातील संत परंपरा, संतांचा मानवतेचा विचार जनमानसात रुजावा या उद्देशाने गेल्या 3 वर्षापासून सातत्याने या भजन स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. यामध्ये तिवसा तालुक्यातील 110 मंडळांनी सहभाग नोंदवला. 1 लक्ष रुपयांची आकर्षक पारितोषिके स्पर्धकांकरिता होती. यामध्ये पुरुष गटात प्रथम क्रमांक आदर्श ग्राम भजन मंडळ शेंदोळा, द्वितीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज भजन मंडळ निभोरा, तिसरे बालगट प्रथम क्रमांक गुरुकृपा बालभजन मंडळ तिवसा, बालगट दुसरा क्रमांक श्री गुरुदेव बाल भजन मंडळ घोटा, सहावे स्वर्गीय गोपाल महाराज भजन मंडळ तिवसा, बालगट तिसरा क्रमांक राष्ट्रसंत तुकडोजी महाराज बाल भजन मंडळ शेंदोळा, तर महिला विभागात प्रथम समर्थ आडकोजी महाराज महिला भजन मंडळ वरखेड, द्वितीय श्री गुरुदेव महिला भजन मंडळ शेंदोळा, तिसरे श्री गुरुदेव महिला भजन मंडळ सुरवाडी यांनी पटकावले. या स्पर्धेचे परीक्षण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक गोपालजी सलोडकर, परागजी पदवाड यांनी केले, तर सूत्रसंचालन डॉक्टर रघुनाथ वाडेकर व श्रीकृष्ण पखाले यांनी व स्पर्धेचे व्यवस्थापन नगरसेवक अमर वानखेडे यांनी केले. स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी रोशन ठाकरे, मंगेश राऊत, गौरव चौधरी यांनी परिश्रम घेतले. गाव माझा न्यूज करिता महादेव नवघरे, अमरावती.